कारण आपली जबाबदारी, आपल्या एवढी अडचण एवढी होती. काही लोकांनी सांगितलं प्रायव्हेट केला, प्रायव्हेट केला, प्रायव्हेट केला आणि वेगळ्या माल पद्धतीने कारखानदारी चालवला. मला सांगा, ह्या कारखाना जर बँकेनं निलाव काढला असता आणि बँकेनं ठरवलं असतं तर इतर कारखाना हा दुसऱ्या कोणालाही प्रायव्हेटला द्यायचा आणि मग मात्र आपली अडचण निर्माण झाली असती. पण सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य गव्हर्नमेंटच्या माध्यमातून कॉलॅबोरेशन तत्वावर, सहयोगी तत्वावर हा कारखाना तुम्ही आम्ही आपण सगळे आपले आपले अधिकार, सर्व संचालक मंडळ असतील या सगळ्याचे आपले अधिकार ठेवून आपण हा कारखाना ओंकार शुगरला देण्याची जबाबदारी आपण पार पाडतोय. आणि हा पाडत असताना हा कारखाना कायमस्वरूपी, आज दादांच्या पुतळ्याला स्मरून सांगतो की या कायमस्वरूपी हा साखर कारखाना सहकारी तत्वावरच राहणार आहे. हा कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहणार आहे. त्या कारखान्यातला एकही कामगार कमी होणार नाही. सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून बांधून घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे हा कारखाना सगळ्या सभासदांच्या मालकीचाच राहणार आहे. हा कारखाना आपल्याला आपली बोर्ड मीटिंग होणार आहे, आपली जनरल मीटिंग होणार आहे. त्याच्यामुळं कुणीही गैरसमज करून घेऊ नये. उगाच दहतामा करून आपल्यावर ताशेरे उडवले गेले. आम्ही बोलावं तरी पंचायती, नाही बोलावं तरी अडचणी आहेत आणि बोललं तर त्याचा विस्मरण होतं, काहीतरी वेगळ्या पद्धतीने त्याचा विपर्यास केला जातो आणि म्हणून आम्हाला त्या सगळ्या गोष्टी बोलता येत नव्हत्या. म्हणून आम्ही ह्या सगळ्या गोष्टी पार पडत आलेलो आहे. आणि ही सगळ्या गोष्टी ज्या करणार आहेत ते सर्व स्टेट गव्हर्नमेंटला विश्वासात घेऊन, आपल्या बँकेला विश्वासात घेऊन, कुणाचाही पैसा एक रुपया सुद्धा राहणार नाही. सगळ्याची देणी देण्याची जबाबदारी आमच्या सर्व सहकारी संचालक मंडळाची आहे. त्याच्यामुळे कुणी सुद्धा घाबरायचं नाही. कारण आज शेतकऱ्याची देणी दिली, कामगारांची सगळ्याची देणी दिली, जे ह्या सगळ्या गोष्टी आपण आपण आतापर्यंत पूर्ण करत आलेलो आहे. कुठल्याही बँकेचं, कुठल्याही व्यापाऱ्याचं कुठलंही पेमेंट तिकडं तिकडं न जाता आम्ही सगळ्या जबाबदारीनं ह्या सगळ्या गोष्टी देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्तानं पार पाडतोय. त्याच्यामुळे वेगळा गैरसमज करून काहीतरी काही वेगळ्या पद्धतीने करायचं, कारखाना बंद पाडायचा, हे काही ठराविक लोकांनी इडा उचललेला होता. आणि मी सर्व कामगारांना मी धन्यवाद देणार आहे. फार तर आमचे बंडू पवार असतील, आमचे आपला चव्हाण असतील, रवळू असतील, वरपे असेल, किंवा तुम्ही सर्वांनीच मिळून मागच्या आठ दिवसापूर्वी तुम्ही सर्वांनी एकी दाखवली आणि एकी दाखवल्यामुळे एक आम्हाला उत्स्फूर्त साथ तुमची शेवटी जबाबदारी असते आणि ही दोन चाक आहेत, तुम्ही आम्ही सर्वजण मिळून काम करत असतोय. आणि मग तुम्ही जो विश्वास आमच्या सर्व सभासद सभासद आणि संचालक मंडळाची जबाबदारीने विश्वास टाकला त्या विश्वासाला पात्र होऊन आम्ही सगळ्या काम करतोय आणि खरोखरच कामगारांना मी धन्यवाद देतोय, कारण मागच्या दहा दिवसापूर्वी जो तुम्ही एकजुटीनं जो आमच्या पाठीमागे ठामपणानं राहिलेला आहे, तुम्हाला अजिबात कुठेही फसवलं जाणार नाही. तुम्ही प्रामाणिकपणानं काम करत राहणे, ही संस्था या वर्षी चांगल्या पद्धतीचं क्रशिंग करण्याची जबाबदारी तुम्हाला आम्हाला सर्वांना मिळून पार पाडावी लागणार आहे. आज तुमच्या देण्यातनं आम्ही सगळ्या गोष्टी पूर्ण होत चाललेल्या आहे, चालली पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्हालाही व्यक्त होत होत नव्हतं, कारण आपण व्यक्त झालो की त्याला विपर्यास होत होता. कोण तर कोर्टात जा, काहीतरी उद्योग करा, याच्यासाठी आम्ही प्रतिक्रिया कोणी न देता अगोदर तुमची सर्वांची देणी दिली आणि मग आज आम्ही तुमच्या समोर आज पूर्ण विश्वासानं तुमच्या समोर आलेलो आहे. त्याच्यामुळं कोणी गाफील राहू नका, कारण सगळ्या गोष्टीतनं आपण ह्या वर्षी क्रशिंग चांगलं करणं करणं गरजेचं आहे. कारण हा का संस्था बंद राहिली असती तर मी म्हणलं तसं काय ठराविक लोकांची मोनोपल्ली झाली की मग त्याचा वेगळ्या पद्धतीनं अपप्रचार, वेगळ्या पद्धतीनं त्याला शेतकऱ्याला, ऊस उत्पादकाला वेगळ्या पद्धतीनं आमिष दाखवलं असतं आणि मग त्याचा वेगळा गैरफायदा काय ठराविक लोकांनी घेतला असता. आणि म्हणून ही संस्था चालली पाहिजे, चांगल्या प्रतीचा आणि चांगल्या जो ऊस उत्पादक सभासद आहे त्याला चांगला दर मिळाला पाहिजे. ही सगळी जबाबदारी तुमची आमची सर्वांची राहणार आहे. त्याच्यामुळे सगळ्यात टॉपला हा कारखाना आपल्याला दराबाबतीत सुद्धा इथनं पुढे राहणार आहे आणि त्यासाठी आपण सभासदांचा ऊस, आपल्या भागातला ऊस कसा जास्तीत जास्त आपल्याला क्रशिंग करता येईल तेवढी करण्याची सुद्धा जबाबदारी आपल्याला त्या निमित्तानं पार पाडावी लागणार आहे. साखरेचा सुद्धा वाटायचा निर्णय येत्या दोन दिवसात होईल, कारण साखर सुद्धा आपण सभासदांना देण्याची जबाबदारी आपण त्या निमित्ताने घेतोय. त्यामुळं कुणीही विश्वा अफवावर विश्वास ठेवून वेगळ्या पद्धतीने अपप्रचार करतील त्याला आपण ताटमानेनं उत्तर आपण दिलं पाहिजे. परत एकदा आपला हा सांगतो, हा कारखाना प्रायव्हेट होणार नाही.